मान्सूनची प्रतीक्षा आता संपली आहे आणि याचं कारण मान्सूनचा भारताच्या दिशेनं प्रवास सुरू झालाय. सध्या मान्सूननं निकोबार बेटावर वर्दी दिली असून उद्यापर्यंत अंदमानमध्ये दाखल होण्याची शक्यता आहे. दरम्यान 5 दिवस आधीच मान्सून निकोबारमध्ये दाखल झाल्याचा अंदाज हवामान विभागानं वर्तवलाय आणि त्याचा पुढचा प्रवासही 5 दिवस आधीच सरकेल असा अंदाज. 17 वर्षांच्या तुलनेत पहिल्यांदाच नियोजित तारखेच्या आधी मान्सून केरळमध्ये दाखल होणार आहे. 27 मे रोजी मान्सून केरळमध्ये दाखल होण्याची शक्यता आहे. तर मान्सून 5 दिवस आधीच निकोबारमध्ये दाखल होणार. 27 मे रोजी मान्सून भारतात दाखल होण्याची शक्यता आहे.
हवामान खात्याकडनं मुंबई शहराला येलो अलर्ट दिलेला आहे. त्यामुळे आज मुंबईत सकाळपासूनच ढगाळ वातावरण आपल्याला पाहायला मिळतंय. आज मुंबईत पाऊस पडण्याची शक्यता हवामान खात्याकडनं व्यक्त करण्यात आलेली आहे. फक्त मुंबईच नाही तर ठाणे, पालघर, सिंधुदुर्ग, रत्नागिरी, कोकणपट्टा हा सगळा भागामध्ये येलो अलर्ट जो आहे हा जारी करण्यात आलेला आहे. त्यामुळे मुंबईसह इतर शहरांमध्ये आज पाऊस पडण्याची शक्यता हवामान खात्याकडनं व्यक्त करण्यात आलेली आहे. त्याचंच मान्सून जो आहे हा निकोबार बेटावरती सक्रिय झालेला आहे. त्याचसोबतच 5 दिवस आधी मान्सून सक्रिय होण्याचे संकेत हे हवामान खात्याकडनं देण्यात आलेले आहे. तशाच पद्धतीचं वातावरण जर आपण पाहायला गेलं तर गेल्या काही दिवसांपासून राज्यातील अनेक जिल्ह्यांमध्ये अशाच पद्धतीचं ढगाळ वातावरण जे आहे आपल्याला पाहायला मिळतंय. आज मुंबई शहरासह राज्यातील अनेक शहरांमध्ये अशाच पद्धतीचा येलो अलर्ट जो आहे हा देण्यात आलेला आहे. त्यामुळे 17 वर्षाच्या तुलनेत पहिल्यांदाच नियोजित तारखेच्या आधी मान्सून केरळमध्ये दाखल होण्याचा अंदाजसुद्धा हवामान खात्याकडनं व्यक्त करण्यात आलेला आहे. त्यामुळे पुणे असेल, मुंबई, ठाणे, पालघर, सिंधुदुर्ग, कोकणपट्टा आणि पश्चिम महाराष्ट्रातील काही जिल्ह्यांमध्ये सुद्धा आज वाऱ्यासह पाऊस पडण्याची शक्यता हवामान खात्याकडनं व्यक्त करण्यात आलेली आहे. त्यासोबत ज्या ठिकाणी विजांचा कडकडाट होणार आहे या ठिकाणी घराबाहेर जाऊ नका अशा पद्धतीचा आवाहनसुद्धा हवामान खात्याकडनं जे आहे हे करण्यात आलेलं आहे. त्यामुळे या वाऱ्यामुळे पिकांचं सुद्धा मोठ्या प्रमाणात नुकसान होऊ शकतं. त्या अनुषंगानं शेतकऱ्यांनी सुद्धा खबरदारी घेतली पाहिजे अशा पद्धतीचा इशारा जो आहे हा हवामान खात्याकडनं देण्यात आलेला आहे. मात्र मुंबईतील स्थिती पाहता सकाळपासूनच मुंबईत ढगाळ वातावरण जे आहे आपल्याला पाहायला मिळतंय. व्हिडिओ जर्नलिस्ट गौरव नाईकसह विशाल पाटील, NDTV Marathi, Mumbai.